नमस्ते. आज आपल्याला बटाट्याचे काप करायचे आहेत. त्याच्यासाठी हा एक बटाटा घेतलेला आहे मोठ्या साईजचा. हा आता तो कापू आपल्याला आता सोल हे करून घ्यायचा आहे असा. याचं कवर काढून घेते मी आता. हा बघा, मी आता सोलून घेतला आहे चांगला. आणि आता ह्याच्यात आपण मीडियम साईजचे काप करून घेऊया चांगले. हे बघा, आता याचे मीडियम साईज मी काप केलेले आहेत. जास्त जाड नाही आणि जास्त पातळसं नाही, म्हणजे व्यवस्थित झाली पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपण हा मसाला टाकून घेऊया. एक चमचा मसाला घातला आहे, थोडी हळद घालूया, हे मीठ घालूया आणि ही आमचूर पावडर टाकूया. मेन आमचूर पावडर. आता तर आपल्याकडे आमचूर पावडर नसेल ना तर लिंबू घालायचं आपण पिळून. आणि हे आता ह्याला लावून घेऊया आपण. हे बघा, आता याला हे लावलेलं आहे सगळं. आणि हे आता बाजूला ठेवूया. आणि ह्याच्यात आता आपल्याला कोटिंग करायचं आहे ना, त्याच्यासाठी हा रवा घेऊया आपण. आता 2 चमचे रवा घेतला आहे आणि 2 चमचे ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकूया आपण. आणि ह्याच्यामध्ये मसाला टाकूया. हा मसाला टाकलाय आणि मीठ टाकूया. आता मगाशी आपण बटाट्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आपण. आता ह्याच्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घेऊया आपण. आता आपल्याला शालो फ्राय करायचं आहे ना, त्याच्यासाठी हे तेल मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता तेल आपलं गरम होतं आहे तोपर्यंत हे आपण कोटिंग करून घेऊया. अतिशय छान लागतात हे काप बटाट्याचे. आता हे कोटिंग करून घेते मी व्यवस्थित. हे बघा, आता कोटिंग करून झालेले आहेत माझे. आता आपण टाकायला घेऊया शॅलो फ्राय. आता गॅस एकदम मीडियमच करायचा, गॅस मोठा नाही करायचा. आता हे जेवताला तोंडी लावण्यासाठी अतिशय छान लागतात हे. आणि 5-5 मिनटं व्यवस्थित त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आपण व्यवस्थित. हे बघा, माझे आता 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण उलटे करून घेऊया याला. हे बघा, जास्त म्हणजे असे करपवायचे नाहीत. छान झाले. 5-5 मिनटंच करायचे उलटे सुलटे फक्त.
आता मी उलट केलेले आहेत आणि आता 5 मिनटं आपण त्याला फ्राय करून घेऊया. चला, आता माझे 5 मिनटं झालेले आहेत आणि हे बघा किती छान झाले आपले. आता मी गॅस बंद करते आणि सर्विंग बोलमध्ये काढून घेते. आज मी तुम्हाला बटाट्याचे मस्तपैकी लुसलुशीत असे काप करून दाखवलेले आहेत, तर जेवणाबरोबर अतिशय छान लागतात हे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.